घरात जर सगळं चांगलं असेल ना तर माणसाला त्या घरात जावंसं पण वाटतं, राहावंसं पण वाटतं आणि आनंद पण वाटतो, आहे की नाही? पण काही घरात काय असतं ना, खूप भांडणं होतात, इतकी भांडणं असतात ना की त्या घरातही जावंसं वाटत नाही, घरात राहावंसंही वाटत नाही आणि घरात जाण्यासाठी मन पण आतुर नसतं. तर मंडळी, खूप सुंदर असा विषय घेऊन मी आज आलेली आहे. मला वाटतं <clears throat> बऱ्याच जणांना या व्हिडिओची गरज आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी Mysticcalerra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर प्रत्येक घरामध्ये ना काही ना काही काही ना काही भांडण चालू असतं. <clears throat> आता असं म्हणू शकतो आपण की जरुरी नाही आहे की मोठीच भांडणं होतात, काही वेळेस छोटी भांडणं असतात, पण कळत नाही आपल्याला की छोट्या छोट्या भांडणांचं स्वरूप कधी मोठं झालं. कारण जेव्हा भांडण छोटं असतं ना तेव्हा त्याला महत्त्व नसतं. कारण छोट्या छोट्या गोष्टी ज्या बोलल्या जातात ना त्या कुठेतरी मनात घर करून राहतात आणि आपल्याला तेव्हा वाटतं की शी, का हे असं घडलं, का मला हे असं बोललं गेलं आणि मी अशी आहे का, किंवा मी हे डिझर्व करते का. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे. पण घरामध्ये आपल्या भांडणं होतात का, याला जबाबदार कोण असतं? एक तर आपला स्वभाव असतो, दुसरा असतं ग्रहदोष, तिसरं असतं नजरदोष, चौथं असतं वास्तुदोष <clears throat> आणि पाचवं असतं आध्यात्मिक कारण. मग ते काही असू शकतं. तर मंडळी, आपल्याला जाणून घ्यायचं आहे की आपल्या घरात हे सगळं घडतंय का, आणि जर घडतंय तर मग का घडतंय. तर आता आणखीन एक त्यामध्ये कारण असं आहे ना की आपल्याला पितृदोष कुठेतरी आलेला असतो आणि चांगलाच महिना चालू आहे, तुमच्याकडे अगदीच अजून वेळ गेलेली नाही आहे. पितृपक्ष <clears throat> पंधरवड्यातले काही दिवस गेलेले आहेत, पण सर्व पितृ अमावस्या तुमच्यासमोर आहे. सर्व पितृ अमावस्येला तुम्ही सगळे उपाय करू शकता, जे जे तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे ते सगळं करू शकता. तर्पण करू शकता, काऊ घास ठेवू शकता, साऊथ साईडला दिवा तुम्ही त्या दिवसापासून अगदी रोज जरी लावलात तरी बघा तुमचं नशीब कसं चमकेल. <clears throat> महत्त्वाचं काय आहे की तुमच्या घरात सगळ्यात पहिले चेक करा की वास्तुदोष आहे का, वास्तुदोष येतोय का. बरं, वास्तुदोष कसा ओळखायचा? तर घराच्या मधोमध कंपास ठेवायची. आपल्याकडे कंपास असते आपल्या घरामध्ये, घराच्या मधोमध कंपास ठेवायची. कंपासमध्ये चेक करायचं की चार दिशा कुठल्या दाखवल्या गेल्यात आणि मग त्या चार दिशांच्या मधोमध कुठेतरी आपलं बेडरूम येतंय का, आपलं किचन येतंय का, किंवा आपलं वॉशरूम येतंय का, हे मात्र पाहायचं. ह्या तीन गोष्टींमुळेच आपल्याला वास्तुदोष जास्तीत जास्त लागतो. आता त्यामधलं मी अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे वॉशरूम हे नॉर्थ ईस्टला म्हणजे ईशान्य कॉर्नरला नसावं, हे महत्त्वाचं. ईशान्य कॉर्नरला जेव्हा आपलं वॉशरूम येतं म्हणजे आपलं बाथरूम येतं ना, तेव्हा ते आपल्या घराला उद्ध्वस्त करतं, घरामध्ये आजार आणतं, घरात पैसा टिकू देत नाही. म्हणजे थोडक्यात काय तर ते नसावंच, हे महत्त्वाचं. आणि त्याला काहीही रेमेडीज पण नाही आहेत मंडळी. त्यामुळे तुम्ही काळजी घ्या की तुमच्या घरामध्ये आधी पहा कुठे आहे, आणि जर दोन वॉशरूम असतील आणि एक जर तुमचं वॉशरूम ईशान्य कॉर्नरला येत असेल ना तर प्लीज ते बंद करा, ते पूर्णपणे बंद करा. आणि <clears throat> तुम्ही तुमचं दुसरं बाथरूम वापरा. पण ते जर तुम्हाला तेही ईशान्य कॉर्नरला असेल तर काय करणार? थोड्या छोट्या मोठ्या ज्या रेमेडी असतात त्या तुम्ही करून घ्या. माझे यावर व्हिडिओ आहेत, तुम्ही प्लीज पाहून घ्या. आणि मला असं वाटतं ना की वास्तुदोष हा कायम वास्तू घेण्याच्या आधीच पाहावा की काय बाबा माझ्यासाठी ही वास्तू चांगली आहे का. आता पूर्वापार जुनी वास्तू असेल तर त्याला काही रेमेडीजनेच थोडाफार आधार मिळू शकतो, किंवा त्या घरामध्ये राहणाऱ्या व्यक्तीचं जर गुरु प्रबळ असेल पत्रिकेमध्ये तर ती व्यक्ती त्यातून तरून जाते. पण वास्तुदोष हा कालांतराने, लगेच नाही पण कालांतराने का होईना तो तुम्हाला परिणाम देतोच देतो. कारण वास्तूची एक एनर्जी असते <clears throat> आणि ती एनर्जी कायम काम करते. त्यामुळे वास्तूला तुम्ही बिलकुल हलक्यात घेऊ नका. लक्षात घ्या की जेव्हा आपण ज्या वास्तूमध्ये राहतो ना ती वास्तू कायम स्वच्छंदी स्वतःमध्ये असली ना तर तो वास्तुपुरुष तुम्हाला खूप छान आशीर्वाद देतो आणि त्या घरात तुम्ही राहता म्हणून तुम्हाला खूप छान फळं देतो. दुसरं आलं आपलं आग्नेय कॉर्नरला आपलं किचन पाहिजे. बरं, आपलं किचन आग्नेय कॉर्नरला नाही आहे तर त्याला पण रेमेडीज आहेत बरं का मंडळी. पण चेक करा आधी की तुमचं वॉश सॉरी तुमचं किचन आग्नेयला येत आहे का, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची बेडरूम ही कुठल्या जागेवर आहे, तुमची बेडरूम कुठल्या जागेवर आहे हेही फार महत्त्वाचं आहे. बरं, तुम्ही कुठे डोकं करून झोपता तेही फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे हेही तुम्ही चेक करू चेक करून घ्या आणि चेक केल्यावर मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्ही कुठल्या दिशेला तुमचं बेडरूम आहे आणि कुठल्या दिशेला तुम्ही डोकं करून झोपता, म्हणजे मी तुम्हाला तिथे कॉमेंटमध्ये लगेच त्याचा रिप्लाय देईल. <coughs> सॉरी मंडळी, थोडा घसा खराब आहे. दुसरं असं आहे की आपल्या घरामध्ये पूजा अर्चा वेळेवर होत नाहीत. आपल्या देवांना आपण आंघोळ पण घालत नाही. किती वेळा आपल्या देवांना <clears throat> आठवडा होतो, पंधरा दिवस होतात, दहा दिवस होतात, आपण देवांची काळजीही घेत नाही. आपल्या घरामध्ये व्यवस्थित देवाराही आपला साफ नसतो. आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे देव्हाऱ्याच्या वर बऱ्याच लोकांनी खूप काही ठेवलेलं असतं. सगळ्यात पहिले ते काढा. देवांच्या डोक्यावर ओझं ठेवाल तर तुमचं डोकं ओझ्यातच राहील, तुमचं डोकं जडच राहील, तुमचं डोकं कायम दुखत राहील आणि तुमची कायम चिडचिड होत राहील. त्याच्यामुळे देवांच्या डोक्यावर काही ठेवू नका, ते पहिलं चेक करा. आणि हा व्हिडिओ जर पाहत असाल तर त्या क्षणाला व्हिडिओ पॉज करा आणि पहिलं ते सगळं काढून टाका, कारण ते अतिशय महत्त्वाचं काम आहे. देवाची पूजा व्यवस्थित झाली पाहिजे मंडळी. रोज दोन टाईम आपल्या घरामध्ये धूप, अगरबत्ती आणि घंटानाद हा झालाच पाहिजे. कॉर्नर कॉर्नरमधून आपण लावलेल्या घरामध्ये क्रिस्टलच्या गोष्टी असतील किंवा इतर काही गोष्टी तुम्ही एक तुमच्या भक्तीनुसार लावलेल्या असतील ना, त्यालाही तुम्हाला धूप दाखवायचा आहे. म्हणजे त्याची एनर्जी जी कुठेतरी नेगेटिव्हिटीने घेरलेली असेल तर ती पण ऊर्जित होते, म्हणजे त्यालाही तुम्ही एनर्जाइज्ड करता. सो त्या गोष्टी लक्षात घ्या. तुमच्या वॉशरूममध्ये पण तुम्हाला धूप आणि अगरबत्तीही दाखवायला पाहिजे, कारण तिथे सगळ्यात जास्त नेगेटिव्ह एनर्जी असते. तुमचं स्टोअर रूममध्ये तुम्हाला दाखवायला पाहिजे. तुमच्या स्टोअर रूममध्ये तुम्ही कापराचा धूर करा, हिंगाचा धूर करा. तसंच वॉशरूममध्ये अख्ख्या घरात तुम्ही धूप करता त्यात थोडं तरी हिंग टाकत जा मंडळी.
हिंग हे इतकं छान नकारात्मक काढण्यासाठी खूप सुंदर असं काम करतं. आणि आपल्या घरात जेव्हा नकारात्मकता येते, एखाद्याचा न एखाद्याची नजर लागून, एखाद्याचा नजर नजर दोष आला, मत्सर म्हणा, एखाद्याचा एखाद्याला आपल्याविषयी असलेला <clears throat> मत्सर असेल, हेवेदावे असतील, कोणाशी दुश्मनी असेल, ते लोकांचं काही असेल केलेलं, ह्या सगळ्या गोष्टींनीही तुमच्या घरात भांडणं होतात. पण छोटे छोटे उपायांनी जर तुमच्या घराला तुम्ही चांगलं करू शकत असाल तर मंडळी नक्की प्रयत्न करा. कारण जेव्हा एक उपाय तुम्ही करता ना तेव्हा तुम्ही ती निगेटिव्ह एनर्जी कुठेतरी थांबवता. त्यामुळे हे उपाय तुम्ही सतत सतत जर केले तर तुमच्या घरात पॉझिटिव्हिटी यायला वेळ लागणार नाही. <clears throat> तुमच्या घरामध्ये तुम्ही <clears throat> मस्त पाण्याचं एक फाउंटन कुठेतरी लावा आणि जी पाण्याची दिशा आहे तुम्ही नॉर्थ वेस्टच्या कॉर्नरला ठेवू शकता, तुम्ही नॉर्थला किंवा वेस्टला ठेवू शकता फाउंटन छानपैकी. तिथे तुम्ही फाउंटन पाण्याचं आणून ठेवू शकता. आज मार्केटमध्ये इतके सुंदर सुंदर फाउंटन आलेले आहेत ना की मन असं नुसतं ते घेण्यासाठी होतं. माझ्या घरातही आहे म्हणा, पण तरी तुमच्या घरातही ते असावं. त्यामुळे मंडळी एक फाउंटन आपल्या घरामध्ये कायम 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 असावं. ते कधीही खराब झालं तर लगेच दुरुस्त करून आणा, दुरुस्त होत नसेल तर लगेच बदलून टाका, नवीन घेऊन या. आपल्या घरामध्ये दर मंगळवारी आणि शनिवारी एक नारळ पूर्ण घरावर उतरवून तीन रस्त्यावर किंवा चार रस्त्यावर जाऊन फोडायचाच आहे. काहींच्या इथे चार रस्ते नसतात म्हणून मी तीन रस्ते बोलली, पण जर चार रस्ते असतील तर अगदी उत्तम. चार रस्त्यावर मधोमध जाऊन तो फोडायचाच आहे रात्रीचा आणि संध्याकाळी तो नारळ उतरवायचा आहे. नारळ फक्त शेंडी ठेवा, बाकी तुम्ही सगळं काढलं तरी हरकत नाही. बघा, मी जे काही सांगत आहे ना मंडळी, ते तुम्ही तितक्याच आत्मीयतेने केलं, तुम्ही तितकाच विश्वास ठेवून जर केलं तर तुम्हाला त्याची फळं हंड्रेड काय टू हंड्रेड पर्सेंट मिळतील ही माझी खात्री आहे. कारण जेव्हा आपल्या घरात भांडणं होतात ना तेव्हा कुठेतरी नात्यामध्ये आहे ना दुरावा निर्माण होतो. कारण आपलं आपली बोलचाल बंद होते. आपली बोलचाल बंद झाली ना की आपलं मन आपल्याला <clears throat> नेहमी एका वेगळ्या ओझ्याखाली ठेवतं, आपलं डोकं सतत जड राहतं. तर ह्या सगळ्या गोष्टीचं तुम्हाला वाचवायचे असतील ना मंडळी, तर मला वाटतं की हे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्की करा. जेव्हा जेव्हा आपल्या घरामध्ये उपासना जर होते आणि त्यानंतर काही गोष्टींसाठी तरीही आपल्याला वाटतं की काहीतरी कमी राहिलंय ना, त्या क्षणाला त्या गोष्टींना पुन्हा बसायचं, पुन्हा उपासना उपासनेला वेगळ्या पद्धतीने एक वेगळी हे आणायची, वेगळ्या काय म्हणतात वेगळ्या लयीमध्ये उपासना आणायची, वेगळा एक रिधम त्याच्यामध्ये ठेवायचा उपासनेत. आता जर तुम्ही स्वामींचं समजा तारक मंत्र म्हणत असाल तर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही घाईघाईत म्हणणार निशंको निर्भय होणारे प्रचंड स्वामी बा पाठीशी रे अतक्य अवधूत स्मार्तगामी, असं कधीही करायचं नाही. कारण आपल्याला कुठली घाई नाही पाहिजे. जेव्हा आपण एखादी उपासना करतो घाईघाईत नाही करायचं, कारण देवांना घाईवर ठेवू नका तुम्ही. तर तेव्हा निशंक हो निर्भय हो हे तारक मंत्र म्हणताना तुम्ही सुंदर पद्धतीने तो म्हणायचा आहे. तोही मी तुम्हाला सांगते तुम्ही कसा म्हणा, निशंक हो निर्भय हो मनारे, इतक्या सुंदर पद्धतीने तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. कारण त्या भगवंतालाही तो ऐकावासा वाटला पाहिजे. भगवंताला नाही वाटलं पाहिजे की माझा भक्त माझ्या <clears throat> माझ्या सेवेत जो व्यक्ती आहे ना त्याला घाई फार आहे, त्याला माझी गरज नाही आहे, त्याला त्यांनी मला घाईवर ठेवलेलं आहे.
अशी भावना आपल्या भगवंताच्या मनातही येता कामा नये, कारण ते भगवंत आहेत, ते आहेत म्हणून आपण आहे. आपल्याला प्रत्येक गोष्टीतनं वाचवण्याचं त्यांनी विडा उचललेला आहे आणि ते करतात, ते वाचवतात. हा, त्यामुळे तुम्ही ते म्हणताना इतकं सुंदर आणि इतकं छान म्हणा ना की तुम्ही त्यात रमला पाहिजे आणि तो भगवंतालाही ते ऐकावंसं वाटलं पाहिजे. प्रत्येक उपासनेला आसन घेऊन बसायचं, पुढ्यात एक अगरबत्ती लावायची आणि मस्त पाण्याचा ग्लास ठेवायचा. उपासना झाल्यावर पाणी तुम्ही थोडं प्यायचं आणि घरातल्यांनाही तुम्ही पाजलं तरी हरकत नाही. फक्त बाहेरचं कोणी आलेलं असेल त्यांना पाजू नका. आपली बहीण आली आहे, आपला भाऊ आलाय, माझा दीर आलाय म्हणून मी पाजेन तर नाही. तुम्ही जे जे घरात राहता ना, जेवढे त्या घरात राहतात त्यांनीच ते पाणी प्यायचं आहे. आणखीन एक सांगते, दर पौर्णिमेला आपल्या घरामध्ये सत्यनारायणची पूजा करायची आणि ते ब्राह्मण वगैरे बोलावून नाही, तुम्ही स्वतः करू शकता. स्वामींच्या केंद्रात गेलात तर तिथे तुम्हाला सत्यनारायणाची पोथी मिळेल. ती पोथी आणायची, त्याच्यात सगळं लिहिलेलं आहे, कशी करायची, काय करायचं, आणि अगदी सोपी आहे. अगदी हार्डली ती वीस मिनिटात होते, इतकी सुंदर पूजा आहे. त्याच्यात पण एक गोष्ट अशी आहे की जेव्हा तुम्ही तो प्रसाद बनवता तर तो प्रसाद मात्र तुम्ही फक्त घरातल्यांनीच खायचा आहे, इतर कुणालाही बाहेरच्यांना द्यायचा नाहीये. जेव्हा आपण दुसरी एक सत्यनारायणची पूजा असते ती करतो ना, तेव्हा तुम्ही तो प्रसाद तुम्ही दुनियेला वाटा, काही प्रॉब्लेम नाहीये. पण हा प्रसाद मात्र तुम्हाला स्वतःला घरातल्यांनाच खायचा आहे. आणखीन जेव्हा जेव्हा तुम्ही घरामध्ये <clears throat> जेव्हा घर आपण साफ करतो किंवा आपली बाई येते आपल्या घराला पूर्णपणे पुसून काढते ना, तेव्हा त्या पाण्यामध्ये ना <clears throat> थोडंसं गंगाजल, थोडंसं कापूर चुरून टाका, थोडीशी हळद टाका आणि जाडं मीठ टाका. ह्या गोष्टी तुम्ही अगदी ती घर पुसताना नक्की तुमच्या घरातल्या पाण्यामध्ये टाकत जा आणि तिलाही सवय लावा <clears throat> की अशा पद्धतीनेच घर पुसलं गेलं पाहिजे. दर गुरुवारी आपल्या तुळशीला, दर गुरुवारी म्हणजे रोज संध्याकाळी तुळशीला सात वाजता दिवा तर लागलाच गेला पाहिजे. बरोबर तुपाचा दिवा संध्याकाळी सात वाजता लावला गेला पाहिजे. मग भले तो दोन सेकंड तिच्यासमोर थांबू देत दिवा, वाऱ्याने विझू देत, पण तो दोन सेकंड का होईना दिवा तिच्यासमोर आपल्या तुळशीसमोर लागला गेलाच पाहिजे. तुळशीच्या स्वरूपानेही आपल्याकडे लक्ष्मीचा वावर कायम असतो. आरोग्य आपलं चांगलं राहतं, आपली मानसिकता चांगली राहते, आपली वाचासिद्धी चांगली राहते, आपल्या विचारांची चालना बदलते, पॉझिटिव्ह वेने जाते. त्यामुळे तुळशीची सेवा फार महत्त्वाची आहे. गुरुवारी तुळशीला सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर गुरुवारी दुधामध्ये, कच्च्या दुधामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून तुळशीला अर्पण मात्र नक्की करत जा. तुळशीला आपण जेव्हा ए रोपटं लावतो किंवा आपल्याकडे जर मुळात तुळस असेल व्यवस्थित तर त्याच्यामध्ये काय काय आपल्याला ठेवायचं असतं ना, याचा माझा एक व्हिडिओ ऑल आता एक अपलोड होईल किंवा झालाही असेल तर प्लीज पाहून घ्या. त्या पद्धतीने तुम्ही तुळशीच्या <clears throat> त्या याच्यामध्ये तुळशीमध्ये त्या त्या गोष्टी ठेवा, त्यानेही तुमच्या घरामध्ये प्रचंड सकारात्मकता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं पंचमुखी हनुमान याचं मंत्र तरी घरात जोरात म्हणा किंवा हनुमान चालीसा घरात दोन वेळा मोठ्यानं लावा. तुम्हाला जर जमत असेल म्हणायला तर म्हणा, नाहीतर यूट्यूबवर दोन वेळा तरी तो मोठ्याने लावा आपल्या घरामध्ये. <clears throat> घरातली नेगेटिव्हिटी पूर्णपणे निघून जाईल. आणि जेव्हा दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा निवांत बसता, दोन मिनिटं कुठेही बसताना तेव्हा शांतपणे ओम शांती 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 हा मंत्र छानपैकी म्हणायचा, मन लावून म्हणायचा आणि घाईघाईने नाही, एकदम शांत ओम शांती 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 अशा पद्धतीने म्हणायचा. बघा तुमच्या घरात कशी शांती निर्माण होईल, वेगळ्या लहरी तिथे निर्माण होतील. आणि हा मंत्र इतकं सुंदर काम करतो ना, तुम्ही करा, तुम्ही प्रचिती घ्या. कारण मी सांगतीये, मला प्रचिती आहे, माझ्या अनेक क्लायंट्सना मी याची प्रचिती दिलेली आहे, <clears throat> पण तू त्याची प्रचिती तुम्हाला येणं गरजेचं आहे. कारण जर तुम्ही स्वतः अनुभव नाही घेतलात ना, तर मी जे पोटतिडकीने सांगते ना त्याचा काहीच उपयोग नाही आहे. बघा, ज्या घरात आपण राहतो ना त्या घरामध्ये कायम सकारात्मकता नांदली पाहिजे. आणि पित्र आपली जी असतात, आपल्या पित्रांसाठी आपण काय केलंय हे आपल्याला माहीत नसतं, कारण आपण करतच नाही. आणि जी पुढची मागची पिढी आहे ना त्यांनी सगळं केलेलं असतं, पण कुठेतरी पित्र तरीही नाराज असतात, कारण आपली ही पिढी करत नाही. तर त्याच्यामुळे मंडळी, पितृपक्ष चालू आहे, तुम्ही प्लीज पित्रांसाठी साऊथला वात असेल असा एक दिवा लावायचा आणि त्याच्यामध्ये राईचं तेल टाकायचं, त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आणि आपल्या पित्रांसाठी तो दिवा तिथे ठेवायचा. आणि त्याचं जी वात आहे ती साऊथला म्हणजे दक्षिणेला ती वात पाहिजे. दिवा लावल्यावर प्रार्थना करा की हे माझ्या पित्रांनो, तुमचा शुभाशीर्वाद माझ्या पूर्ण घराण्याला आणि पुढच्या सर्व पिढींना सदैव तुम्ही देत राहा. आमच्या हातून जर काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करावं आणि आमच्या घराण्याला पूर्ण तुमच्या छत्रछायेखाली ठेवावं, अशी प्रार्थना करायची. दिव्याच्या पुढ्यात नमस्कार करायचा, म्हणजे पित्रांना नमस्कार केल्याचा <clears throat> आपल्याला समाधानही मिळतं. असा दिवा आपल्या घरामध्ये आजपासून रोज संध्याकाळी लावलात ना तरीही चालेल, काहीही हरकत नाही, किंवा रोज सकाळी तरी लावा. हा एक दिवा आपल्याला पित्रांसाठी लावायचा आहे. अजून एक दिवा रोज रात्री आपलं सगळं किचनचं काम आवरलं ना की आपलं बेसिन असतं किचनचं ना, तिथे लावावा. मग त्याची वातही साऊथकडे ठेवाल तर अतिउत्तम, पण तिथे तो लावावा, कारण त्यानेही आपल्या घरात भरभराट येते, घरातली नकारात्मकता जाते, घरामध्ये एक आनंद आणि आपलं आरोग्य हे नांदायला लागतं. तर इतक्या सुंदर आणि छान गोष्टी मी उपाय म्हणून सांगितलेले आहे. हे यासाठी फक्त कारण बरेच माझे क्लायंट्स आहेत ज्यांना इतका प्रॉब्लेम येतो ना घरामध्ये, की घरामध्ये वाद आहेत, कलह आहेत, एकमेकांशी बोलचाल नाही आहे आणि छोट्या छोट्या गोष्टींना मोठं झालंय, नातेवाईकही अचानक बोलायचे बंद झालेले आहेत किंवा आपले मित्रमैत्रिणी आपल्याशी बोलायला आता येत नाहीत, जे खूप आपले क्लोज होते. तर हे सगळं का घडतं ना, तर ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना ज्याने हे सगळं घडत राहतं. आणि मी इतके छोटे छोटे सुंदर उपाय तुम्हाला दिलेले आहेत. तर आपल्या घरातलं नातं चांगलं राहावं मात्र म्हणून तुम्ही हे उपाय तर नक्की नक्की करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा, तुमच्या तोंडावर कंट्रोल ठेवा. जेव्हा वाटतं की ही गोष्ट मी इथे बोललीच पाहिजे ना, त्या क्षणाला स्वतःला शांत करायचं, गरज नाही आहे. कारण माझी आई सांगायची की शब्द फुकाचे आणि आशीर्वाद लाखाचे. तुम्ही जर एखाद्याला वाईट बोललात ना तर तो मनानं तळतळणार आहे तुमच्यासाठी, तर तुम्हाला काही ना काही मनातनं वाईट बोलेल. पण तुम्ही शांत राहिलात ना तर कालांतराने ती व्यक्ती पण विचार करेल की बाबा मी एवढं बोललो पर्यंत ती शांत होती किंवा तो शांत होता, त्याचं भलं हो. म्हणून शब्द फुकाचे आणि आशीर्वाद लाखाचे. शब्द हवेमध्ये विरून जातात मंडळी, पण एखाद्याच्या जर मनाला लागले ना तर ते घर करून राहतात. त्याच्यामुळे शब्द वापरताना फार जपून वापरा. एखाद्याला उल उलट उत्तर दिलंच पाहिजे याची काही गरज नसते, कारण उलट उत्तरानं काय होतं, समोरच्याकडनं पण प्रत्युत्तर येतं आणि तुमचं नातं खराब होतं. तर मला वाटतं नात्याला जपायचं असेल ना तर प्रतिद्वंद बंद करा. एकमेकांना उत्तर देणं, रिॲक्शन्स देणं बंद करा. कमी बोललात तर चालेल, पण जेव्हा बोलाल तेव्हा चांगलं बोला. नातं वाचवायचं असेल, घरात नातं छान ठेवायचं असेल, घरातलं वातावरण छान ठेवायचं असेल ना, तर शांती में बडी शक्ती आहे. त्यामुळे अनुभव घेऊन पहा याचाही तुम्ही, तुम्हालाही कळेल. आणि जेव्हा डोकं प्रचंड गरम होतं, प्रचंड राग येतो एका व्यक्तीचा, तर त्यावेळेस डोळे शांत मिटून घ्यायचे आणि स्वामी नामाचा जप करायचा. जे प्रत्यक्षात तुम्हाला अनुभव देईल ना, ह्या अशाच गोष्टी मी तुमच्यासमोर आणतीये. आणि जे जे मी तुमच्यासमोर आणतीये ना, हे माझे स्व अनुभव आहेत. तर मंडळी, हा जो व्हिडिओ आहे ना, हा घराघरात पोचला पाहिजे, कारण बऱ्याच घरांमध्ये हे सगळं चालू आहे आणि मला खात्री आहे तुम्ही तो शेअर कराल. पण मुळात तुम्हाला तो आवडला पाहिजे, त्यानंतर तुम्ही शेअर करा. कॉमेंटमध्ये मला सांगा की तुमच्या घरामध्ये यातले कुठले प्रॉब्लेम चालू आहेत, मी तुम्हाला कॉमेंटमध्ये नक्की रिप्लाय करेन. आणि ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी Mysticcalerraशी स्वतःला जोडून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉनचं बटन दाबावं. <clears throat> ज्यांना काही क्रिस्टलचे आणि वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोडक्ट्स हवे असतील त्यांनी माझ्या वेबसाईटवर जावं, तिथून ते प्रोडक्ट्स ते घेऊ शकतात. माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. Facebookवर आणि Instaवर मला याच सेम नावाने फॉलो करावं. तर पुन्हा आपण लवकर भेटू, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.